इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न.
जे खासदार सुजय विखे आहे, परवा दिवशी एम आर आय सेंटर याचे उद्घाटनाप्रसंगी या नगर शहराला ते म्हटले की आम्ही एम आर आय मशीन उपलब्ध करून दिली. म्हणजे मला हे समजत नाही, मला तर खरं तर काय बोलतात त्यांना कळलं पाहिजे. नगर शहराने कधी एम आर आय मशीन बघितली नाही का की तुम्ही देताय? बरं, ती तुम्ही आणली का मशीन? ती जागा महानगरपालिकेची, ती मशीन आणली महानगरपालिकेने डी पी डी सीच्या निधीतून, आणि तुम्ही तुमची संस्था लावलेली आहे ते पण पन्नास टक्के ऑफ एम आर आय मशीनला. आणि म्हणजे याच्यात नगरकरांना कसं काय फायदा, मला याचं काय गणित काय कळालं नाही. हां, तुम्ही जर जशी साखर साखर मोफत वाटली तशी एम आर आयचे पण हे मोफत केलं पाहिजे होतं. मग आम्ही म्हटलो असतो की हा भाऊ खासदार साहेब तुम्ही काहीतरी नगरकरांसाठी करताय. नुसतं फक्त पालिकेचं सगळं आणि तुम्ही हात फिरवता. उलट संस्था तुमची, त्या लोकमान्य जी संस्था आहे ती तुमच्यातलीच आहे, त्याचे पैसे जे मिळणार त्याच्यातले तुम्ही बरं पालिकेकडून पालिकेला एक रुपया नाही भेटणार याच्यातून फायदा. जे प्रॉफिट शेअर आहे त्यातून पाच टक्के तुम्ही देणार आहे पालिकेला फक्त. आणि हे एम आर आयचे जे पण विषय होतील ते कुठं जातील, ते कुठं पाठवणार तुम्ही? विखे हॉस्पिटलला. हे तुमचं याच्या मागचा उद्देश हे आम्हाला कळतो आणि नगरकरांनाही कळतो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.